ऐकणाऱ्या सगळ्या मान्यवरांना नमस्कार. तर आज सकाळी जी मीटिंग झाली ती अत्यंत शॉर्ट नोटीसवर झाली. इमर्जन्सीमध्ये फ्लाईट तिकीट बुक करावी लागली बाहुबली शाह सर, प्रकाश राणे सर आणि संतोष अवचर सरांना, आणि मुख्यमंत्र्यांना भेटायला नागपुरात जावं लागलं. आणि ही मीटिंग घडवून आणण्याचं सगळं श्रेय जातं आमदार फुके सरांना. आमदार परिणय फुके हे आपल्यासाठी कंटिन्युअसली फॉलोअप घेत होत होते आणि आपलं काम कसं होईल ह्यासाठी ते सगळं काही करत होते आणि त्यांनी आपल्यासाठी काम करावं ह्याचं पूर्ण श्रेय हे जातं नंदुरकर सरांना आणि सोनाली भंडारकर मॅडम. तर त्यांनी जे ग्राउंडिंग दिलेले आहे आपल्या आंदोलनाला आणि जो अँकर पॉईंट दिलेला आहे ते होमिओपॅथिक डॉक्टर कधीच विसरणार नाही. तर सर्वप्रथम बाहुबली शाह सरांचा ह्याच्यात मोलाचा वाटा आहे, लायन शेअर आहे. त्याचबरोबर विजय पवार सरांचा पण ह्याच्यात मोलाचा वाटा आहे, कारण की ह्या दोघांनी एकदम हाय क्वालिटी कॉर्डिनेशन दाखवली आणि ह्या कॉर्डिनेशनचा फायदा आज होमिओपॅथिक डॉक्टरांना झाला. त्याचबरोबर अवचर सर यांनी आपल्या ही आपली होमिओपॅथीची तोप आहे आणि त्यांनी पण लोकांना एकत्रित करण्यासाठी खूप मोठा योगदान दिलेलं आहे. कमीत कमी मला माहिती आहे ते दिवसाला पाच ते दहा झूम मीटिंग्स घेत होत्या, मॅक्सिमम लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत होते. तर आता ही जी पाच पानांची पी डी एफ सगळीकडे फिरत आहे त्यात लिहिलं काय ते शॉर्टमध्ये सांगतो. त्यात असं लिहिलेलं आहे की शासन मान्य करते की आपल्या केसवरती कुठल्याही प्रकारचा स्टे नाही आणि कुठल्याही प्रकारचं एंट्रीम रिलीफ आपल्या अपोजिट पार्टीला दिलं नाही आहे. त्यामुळे एम एम सी रजिस्ट्रेशन सुरू करण्यासाठी कुठलीही बाधा नाही आणि त्याच कारणाने जी प्रलंबित एम एम सी रजिस्ट्रेशन आहे ज्यात आपल्याला सेपरेट रजिस्ट्रेशन मिळणार आहे शेड्यूल अठ्ठावीसमध्ये, ते सुरू करण्यात यावे असे आदेश देखील काढलेले आहे. तिसरी गोष्ट ह्याच्यात अतिशय महत्त्वाची आहे की जरी आपलं काम झालं आहे आणि होताना आपल्याला दिसत आहे तरी आपण आपलं आंदोलन थांबवलं नाही आहे, कारण की आता आपल्यासमोर आव्हानं आहेत आणि ती आव्हान म्हणजे येत्या काळात आपल्याला विरोध सहन करावा लागणार आहे I am एचा आणि मार्डचा. तर त्या विरोधाला कसं पुरून उरायचं आहे त्याच्यावरती आपण आता काम करणार आहोत. फक्त आपल्या आंदोलनाची जी एम आहे ती बदललेली आहे. ती आता त्याचं एम आहे की आपल्याला जे काही मिळालेलं आहे त्याला कसं प्रोटेक्ट करता येईल, कसं संरक्षण देता येईल, त्यासाठी आपण आरोग्य दिंडी काढणार आहोत. ह्याच्याबद्दल अवचर सर सांगतीलच सगळ्यांना. आणि ही आरोग्य दिंडी मॅक्सिमम लोकांनी त्याच्यात पार्टिसिपेट करणं फार गरजेचं आहे, कारण की ह्याच्यातूनच आपलं शक्ती प्रदर्शन दिसतं आणि संख्याबळ दिसतं. त्यामुळे ह्याच्याबद्दल संतोष अवचर सर ज्या झूम मीटिंगमध्ये बोलणार आहेत त्या झूम मीटिंगला देखील मॅक्सिमम लोकांनी अटेंडन्स लावायची आहे.
त्याचबरोबर मला एक गोष्ट सांगताना अत्यंत आनंद होतो की आपले जे ट्विट्स होते ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचत होते आणि ह्याचा सगळाचा सगळा श्रेय जातो ट्विटर टीमला, ज्या टीममध्ये डॉक्टर अंकुश लाड आहेत, स्वप्नील बिराजदार आहेत, सचिन जावारे सर आहेत आणि अभिषेक पुरोहित सर आहेत. तर ह्या लोकांनी अत्यंत गारगुंटवान काम केलेलं आहे. दिवसाला ते ट्विट करण्याच्या अगोदर वीस पंचवीस हजार होमिओपॅथिक डॉक्टरांना डॉक्टरांपर्यंत पोहोचत होते. वेगळ्या वेगळ्या ग्रुप्सच्या माध्यमातून काही लोकांना फोन करत होते. आंदोलनाबद्दल योग्य ती अवेअरनेस आकाश पवार सर पण क्रिएट करत होते आणि लोकांना ट्विट करण्यासाठी ते सांगत होते. तर त्यांचाही खूप मोलाचा वाटा आहे यात. आणि विचार करा, फक्त पाचशे सहाशे ट्विट्समुळे मुख्यमंत्र्यांपर्यंत ते ट्विट्स पोहोचतात, तर जर पंचवीस हजार लोकांनी ट्विट केले असते तर त्याचं संख्याबळ आणि त्याच्या अवतीभोवतीचं समीकरण किती बदललं असतं. ह्या ट्विटबद्दल पण अवचार सर सांगतीलच आपल्याला, परंतु माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, कृपया करून सगळ्यांनी ट्विटर अकाउंट बनवावे. ट्विटर अकाउंटवरून देखील आपल्याला आपलं संख्याबळ दाखवता येतं आणि नरेटिव्ह सेट करता येतो. आणि ट्विटर अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे जेव्हा आपल्याला विरोध होणार आहे I am एकडून म्हणा किंवा माडकडून म्हणा, तेव्हा अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे कृपया करून सगळ्यांनी ट्विटरवर आपलं अकाउंट बनवावं. मित्र हो, याचबरोबर आपल्याला दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार सर आणि एकनाथ शिंदे सर ह्यांच्याकडून खूप जास्त कोऑपरेशन मिळालं. एकनाथ शिंदे सरांच्या डॉक्टर सेलकडून खूप जास्त आपल्याला कोऑपरेशन मिळालं, ज्यात डॉक्टर करण गाडे हे फार आयुष मंत्र्यांपर्यंत जाऊन पोहोचले आणि आयुष मंत्र्यांना आपल्या कामासाठी म्हणजे सी सी एम पीसाठी सकारात्मक बनवण्याचं त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्याचबरोबर एन सी पी डॉक्टर सेल्सचं पण खूप जास्त योगदान आहे त्यांच्या आमदार आमदारांना सकारात्मक बनवणे. त्याचबरोबर मला अत्यंत महत्त्वाचं एक अजून एक गोष्ट सांगायची जी मी विसरलो, ती म्हणजे आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीला अप्रोच करायचं आहे आणि तिकडं किती होमिओपॅथिक डॉक्टर, किती आयुर्वेदिक डॉक्टर, किती M B B S doctor हा आकडा आपल्याला पेपरवर हवा आहे, जेणेकरून आपल्याला सिद्ध करता येईल की आमच्या गावात M B B S doctor नाहीत आणि आम्हीच काम करतो, हे समोर दिसणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यासाठी पण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे, ट्विटर अकाउंट बनवायचं आहे आणि अजिबात गाफील राहायचं नाही आहे, कारण की आंदोलन आंदोलन अजून आपण थांबवलेलं नाही, आंदोलन आपलं सुरूच आहे. आणि आता हे आंदोलनाची आंदोलनाचा एम जो असणार आहे तो म्हणजे आपल्याला मिळालेल्या मान्यतेला प्रोटेक्ट करण्यासाठी हे आंदोलन करणं अत्यंत आवश्यक आहे. Thank you.